तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना शिवसेना शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, Pannaas Varshachi Ghoddaud. लेखक vijay samant, harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. प्रकरण तिसरे, उद्धव ठाकरेंचा राजकीय संघर्ष. शिवसेनेच्या कार्यकारी प्रमुखपदी उद्धव ठाकरे यांची निवड होताच काही काळातच नारायण राणे व राज ठाकरे यांनी त्यांच्या नेतृत्व क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करून पक्षात संभ्रमाचे वातावरण तयार केले होते. दोन हजार पाचला नारायण राणे आणि राज ठाकरे यांनी पक्षात बंडखोरी करतानाही अशा घटनांना सर्वस्वी उद्धव ठाकरेच जबाबदार आहेत असेच चित्र निर्माण केले. शिवसेना व उद्धव ठाकरे यांचे होईल तेवढे राजकीय नुकसान करायचे असाच वरील दोन्ही नेत्यांचा अजेंडा असल्याने नको नको ते आरोप उद्धव यांच्यावर लावण्यात आले. उद्धव यांच्यावर सातत्याने लावल्या जाणाऱ्या आरोपामुळे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक व शिवसेनेवर प्रेम करणारी अनुयायी मंडळीही भांबावून गेली. उद्धव ठाकरे यांनी राजकीय संकटाच्या काळात शांत चित्ताने सर्व परिस्थिती हाताळली. निंदती ते जन सुखे निंदू द्यावे, सज्जने शोभावे नव्हे बापा या संतवाणीवर विश्वास ठेवून राजनारायण अस्त्राला निकामी करताना मुंबईत एकदाच उत्तर दिले. उद्धवजी म्हणाले, माझ्यावर अनेक आरोप केले गेले, पण मला त्याची पर्वा नाही. मी संयमी व शांत असलो तरी डरपोक आणि नामर्द नाही. माझ्या शरीरात शिवसेना प्रमुखांचं रक्त आहे, भगव्याशी बेईमानी करणाऱ्या गद्दारीचं रक्त नाही, हे लक्षात घ्या. शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्यांना शिवसैनिक गाडल्याशिवाय राहणार नाहीत. नारायण राणे व राज ठाकरे पक्षातून बाहेर पडल्यावर पक्षात तयार झालेले संभ्रमाचे वातावरण थोड्याच दिवसात निमाले. पक्षातील नेते पदाधिकारी कामाला लागले तर शिवसैनिकांनाही कळून चुकले की पक्षभेदीपणाचे नाटक हे राजकीय स्वार्थासाठी घडवून आणले होते. पक्षावरील काळे ढग निघून गेल्यावर उद्धव ठाकरे राजकीय संघर्ष करायला सज्ज झाले. मुंबई ठाणे महानगरीत लक्ष केंद्रित करतानाच उद्धव यांनी राज्यातील ग्रामीण भागात बारीक नजर ठेवली होती. शेतकऱ्यांचे प्रश्न, वीज टंचाई यांच्यावर जोरदार आंदोलने करून सरकारला धारेवर धरण्याचे काम मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील शिवसेनेचे नेते करत असताना स्वतःही उद्धव ठाकरे त्यांचे तेथे जाऊन नेतृत्व करीत होते. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सातच्या फेब्रुवारी महिन्यात होणार होती. शिवसेनेतून नारायण राणे व राज ठाकरे बाहेर पडल्यावर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकून दाखवणे शिवसेनेसाठी मोठे आव्हानच होते. मुंबई महानगरपालिकेची सत्ता शिवसेनेसाठी नेहमीच संजीवनीसारखी असते याची कल्पना राणे व राज यांना असल्याने त्यांनी मुंबईतील जनमानसात शिवसेनेची प्रतिमा मलिन व्हावी यासाठी आरोपतंत्र चालूच ठेवले. शिवसेना प्रमुखांचा आम्ही आदर करतो असा प्रारंभ करून ते उद्धव ठाकरेंना टीकेचे लक्ष्य बनवत होते. उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवायचाच या विचारांनी मुंबईतील आपल्या सर्व शाखांवर जागृती मोहीम सुरू केली. गटप्रमुखांचे मेळावे आणि शाखा प्रमुखांची थेट भेट योजना राबवून प्रत्येक वॉर्डाची माहिती मिळवली. भाजपासोबत युतीचे गणित जमवून शिवसेना पूर्ण तयारीनुसार मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला उतरली. युतीच्या वाटपात शिवसेना एकशे त्रेपन्न व भारतीय जनता पक्ष चौऱ्याहत्तर असे वाटप ठरले. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची शेवटी युती झाली नाही. काँग्रेसने दोनशे सत्तावीस व राष्ट्रवादी काँग्रेसने दोनशे बारा उमेदवार उभे केले. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोनशे एकवीस उमेदवार उतरवले होते. युतीचा जोरदार प्रचार सुरू झाला. उद्धव यांनी मुंबईच्या प्रत्येक कोपऱ्यात सभा घेतल्या. काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे सर्वांनी शिवसेनेलाच टार्गेट केल्याने मुंबईतला मराठी मतदार सावध झाला आणि त्याने आपला पारंपरिक राजकीय सहकारी शिवसेनेला जिंकून आणण्यासाठी कंबर कसली. नारायण राणे काँग्रेस पक्षात गेल्यानंतर त्यांनी शिवसेनेने मराठी माणसांना देशोधडीला लावला आहे असा नेहमीचा आरोप केला. ठाणे महानगरपालिकेचा प्रचारही युतीने जोरात चालवला होता. उद्धव ठाकरे यांनी मनसेकडे दुर्लक्ष करत काँग्रेस आमचा एक नंबरचा शत्रू असून राष्ट्रवादी आमचा दोन नंबरचा शत्रू आहे असे राजकीय गणित मांडले. काँग्रेसने मुंबईत तर राष्ट्रवादीने ठाण्यात आम्ही जिंकणारच असे भाकीत केले होते. मुंबईतल्या मराठी माणसांनी पुन्हा एकदा शिवसेनेला जिंकून आणले. शिवसेना व उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाची राजकीय लढाई असलेल्या मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेचे त्र्याऐंशी नगरसेवक निवडून आले. भाजपाने अठ्ठावीस जागा मिळवल्याने युतीकडे एकशे अकरा नगरसेवक झाले. युती सत्तेच्या जवळ गेली. काँग्रेस पक्षाने एकाहत्तर जागा जिंकून आपली ताकद दाखवली. राष्ट्रवादीला चौदा जागा मिळाल्या तर राज ठाकरे यांच्या मनसेला केवळ सात जागांवर समाधान मानावे लागले. ठाणे गडही शिवसेनेने राखला. ठाण्यात शिवसेनेला अठ्ठेचाळीस व भाजपाला पाच मिळून त्रेपन्न जागा मिळाल्या. बहुमतासाठी एकूण एकोणसाठ जागांची गरज असल्याने अपक्षांच्या सहकार्याने ठाण्यात भगवा फडकला. मुंबई व ठाण्यात शिवसेनेच्या महापौर निवडून आल्या. पुणे, नाशिक ठिकाणीही शिवसेनेच्याच जागा वाढल्या. उद्धव ठाकरे यांनी मोठ्या राजकीय संघर्षातून विजय मिळवला आणि शिवसेनेच्या भगव्याची शान राखली. शिवसेना प्रमुखही या विजयाने आनंदले. सामनामध्ये त्यांनी मुंबई ठाण्यातील विजयावर भाष्य केले. त्यात ते म्हणाले, मुंबई आणि ठाण्यात शिवसेना आणि भाजपा युतीचा भगवा डौलाने आणि मानाने फडकला आहे. दोन्ही शहरांवर शिवसेनेचा महापौर आणि भारतीय जनता पक्षाचा उपमहापौर विराजमान झाला आहे. मुंबईत डॉक्टर शुभा राऊळ आणि ठाण्यात स्मिता इंदुलकरांनी दणदणीत बाजी मारून विरोधकांना चारी मुंड्या चीत केले आहे. मुंबई आणि ठाण्याच्या जनतेने मतपेटीद्वारे शिवसेना भाजप युतीलाच कौल दिला आहे. बहुमताचा एखादा आकडा इकडे तिकडे झाला असेल, पण शिवसेना भाजपा युतीची आघाडी निवडणुकीपूर्वी झाली होती, या आघाडीवर जनतेने विश्वास व्यक्त केला. मराठी अस्मितेवर कोणी डोळे वटारून पाहिले रे पाहिले की त्यांना शिवसेनेच्या वाघाने पंजा मारलाच म्हणून समजा. त्यामुळे आजही हिंदुत्वाचा विचार घेऊन शिवसेना देशाचे राजकारण करीत असली तरी मुंबई ठाण्यात मराठी माणसांची भक्कम एकजूट हीच शिवसेनेची बुलंद ताकद आहे. नारायण राणे आणि राज ठाकरे शिवसेना सोडून गेल्यावर शिवसेना कोसळेल, शिवसेनेचे तरुण नेतृत्व ढासळेल असा अंदाज बांधलेल्या राजकीय विरोधकांचे, विचारवंतांचे आणि पत्रकारांचे आवाज मुंबई ठाणे महानगरपालिकेच्या निकालानंतर गप्पच झाले. केंद्रात आणि राज्यात सत्ता काँग्रेस आघाडीची असल्याने शिवसेनेला कुठलाही सत्ता आधार नव्हता. त्यातच दोन हजार चार नंतर शिवसेना समस्यांच्या चक्रव्यूहात सापडली होती. उद्धव ठाकरे यांनी राजकीय संघर्ष करून दोन हजार सातला शिवसेनेला परत राजकारणाच्या मुख्य बिंदूवर आणून ठेवले. मुंबई ठाणे जिंकल्यावर शिवसेना कार्यकारी प्रमुखांना आपली राजकीय ताकद विरोधकांना दाखवण्याची संधी चालून आली. विदर्भामधील रामटेकचे शिवसेनेचे खासदार सुबोध मोहिते यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करत आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि तिथे नऊ एप्रिल दोन हजार सातला पोटनिवडणूक घ्यायचे ठरले. शिवसेनेने युती करून ही निवडणूक लढवली. शिवसैनिक असलेल्या प्रकाश जाधव यांना तिकीट देऊन उद्धव ठाकरे यांनी रामटेकला मुक्काम ठोकला. गद्दारीला गाडा आणि निष्ठेला निवडा असा प्रचार करत युतीने मतदारसंघ पिंजून काढला. काँग्रेसने सुबोध मोहितेंसाठी नेत्यांची फौज उभी केली. नारायण राणे यांनी तर शिवसेनेला विजय मिळूच देणार नाही असे जाहीर केले होते. जनतेने आपला कौल शिवसेना भाजपा युतीलाच दिला. शिवसेनेचे प्रकाश जाधव बत्तीस हजारांपेक्षा जास्त मतांनी निवडून आले. शिवसेनेचा राजकीय दबदबा वाढला आणि शिवसेनेत उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व सर्वमान्य झाले. शिवसेनेचा मराठी बाणा पक्षीय राजकारणाच्या पलीकडचा असल्याने पंतप्रधान व राष्ट्रपती अशा पदांसाठी मराठी माणसांचे नाव आल्यास शिवसेना प्रमुख त्याचा विचार सहानुभूतीपूर्वक करतात. काँग्रेस पक्षाला याची कल्पना असल्याने राष्ट्रपती पदासाठी काँग्रेस आघाडीने प्रतिभा पाटील यांचे नाव घोषित केल्यावर काँग्रेसने शिवसेना प्रमुखांकडे सहकार्य मागितले. शिवसेना प्रमुखांनी प्रतिभा पाटील मराठी आहेत म्हणून राष्ट्रपती पदापुरते काँग्रेस आघाडीला सहकार्य करायचे ठरवले. शिवसेनेच्या या निर्णयामुळे भाजपा मात्र नाराज झाला. प्रतिभाताई पाटील पहिल्या मराठी व्यक्ती म्हणून देशाच्या राष्ट्रपतीपदी बसल्या. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर यांचे वीस नोव्हेंबर दोन हजार सातला निधन झाले. माझ्या शिवसेनेच्या तटबंदीतून आणखी एक चिरा ढासळला अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रमुखांनी तेव्हा दिली होती. राज्यात काँग्रेस आघाडी सरकारच्या दुसऱ्या टर्मचा कारभार सुरू होता. मराठवाडा विदर्भ पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या समस्या गंभीर असूनही आघाडी सरकार त्याकडे गांभीर्याने पाहत नव्हते. जनतेचा सरकारच्या विरोधात असलेला असंतोषाचे एकत्रीकरण करून सरकारला जागे करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी विदर्भातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कर्जमुक्ती दिंडी कार्यक्रम घेतला. याची सर्व जबाबदारी शिवसेना नेते दिवाकर रावते यांनी सांभाळली.
नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मोठा मेळावा घेण्यात आला. शेतकऱ्यांचे कर्ज सरकारने माफ करावे म्हणून शिवसेनेचा देता का जाता या घोषणेने राज्य सरकारला कापरे येऊ लागले. उद्धव ठाकरे यांनी या आंदोलनातर्फे शेतकऱ्यात जागर करून शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्यात पुन्हा शिवशाही आणावी असे राज्यातील जनतेला आवाहनही केले. ग्रामीण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला लक्ष्य करताना शिवसेनेने मुंबईतील जनतेच्या समस्यांचे निवारण व्हावे म्हणून जागरूकता दाखवली होती. आघाडी सरकारने urban land ceiling U L C रद्द केल्याने मुंबईतल्या मध्यमवर्गीय मराठी माणसांना छोटी घरे उपलब्ध होणे कठीण जाणार असल्याने सरकारच्या विरोधात शिवसेनेने शिवसेना भवन ते वांद्र्याच्या म्हाडा कार्यालयापर्यंत असा विराट मोर्चा काढला. मुंबईतल्या जनतेने या मोर्चाला प्रचंड गर्दी केल्याने ग्रामीण महाराष्ट्र ते मुंबई नगरी पट्ट्यातील सर्व जनता शिवसेनेच्या सोबत असल्याचे दिसून येत होते. शिवसेना कार्यप्रमुख उद्धव ठाकरे टप्प्याटप्प्याने दोन हजार नऊ साली होणाऱ्या राज्यातील विधानसभा निवडणुकांची तयारी करीत होते. मुंबई ठाण्यातील हिंदी भाषिकांची वाढती संख्या पाहता या समुदायाने शिवसेनेशी जोडून घ्यावे यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील होते. त्यासाठी त्यांनी लाई चना, छठ पूजा सारख्या उत्तर भारतीय बिहारी समाजाच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनाही हजेरी लावली होती. त्यावर काही मंडळींनी टीका करून वाघ माणसावला असे उपहासात्मक टोमणेही मारायला सुरुवात केली. मराठी उत्तर भारतीय संवादाची भूमिका मुंबईतल्या मराठी समाजाला विशेष पसंत नव्हती. त्यामुळे शिवसेनेच्या या भूमिकेवरून मुंबई ठाण्या पट्ट्यातील कट्टर मराठीवादी समूहात सुप्त अशी नाराजी होती. ही नाराजी व्यक्त करण्यास कोणतेच व्यासपीठ उपलब्ध नसल्याने मराठी समाजात असणाऱ्या या असंतोषाची कल्पना कुणालाच आली नाही. असे असतानाच दोन हजार आठच्या सुरुवातीलाच समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी मुंबईत विक्रोळी येथील सभेत मराठी समाजावर आव्हानात्मक भाषा करून लाठ्या काठ्यांची बात केल्याने दुखावलेल्या मराठी समाजाच्या बाजूने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे उभे राहिले. मनसेचे कार्यकर्ते समाजवादी पक्षांच्या कार्यकर्त्यांना भिडले. त्याचबरोबर रस्त्यावर असणाऱ्या उत्तर भारतीय टॅक्सीवाले, फेरीवाले यांच्यावरही हल्ले करण्यात आले. हिंदी भाषिक मीडियाने या राजकीय वादाचे रूपांतर मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असे रंगवले. राज ठाकरे यांना हा विषय आपल्याला राज्यात राजकीय स्पेस, जागा देऊ शकतो याचा अंदाज आल्याने ते मोठ्या आक्रमकतेने उत्तर भारतीयांच्या विरोधात उभे ठाकले. मुलायम सिंग यादव, लालू प्रसाद यादव, अबू आझमी, अमर सिंग, अमिताभ बच्चन, जया बादुरी यांच्यावर घणाघाती टीका करत राज ठाकरे यांनी छठ पूजा, उत्तर प्रदेश दिन यासारख्या सोहळ्यांना मुंबईत स्थान कशाला असा प्रश्न उपस्थित करून राजकीय वादळ उभे केले. मुंबई ठाण्या पट्ट्यातील मराठी समाज राज ठाकरेंच्या या भूमिकेचे समर्थन करताना दिसू लागला. राज्यातील काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने राज ठाकरेंचा पक्ष शिवसेनेला या विषयावर कोंडीत पकडू शकतो हे हेरले आणि राज ठाकरेंना हवा देण्याचा कार्यक्रम आखला. राज ठाकरे यांना अटक करून मराठी समाजात त्यांची प्रतिमा मराठी समाजाचा नवा मसीहा अशीच होईल या पद्धतीने आघाडी सरकारने पावले उचलली. राज ठाकरे यांनाही मराठीच्या मुद्द्यावर मी जेलमध्येही जायला तयार आहे अशी भूमिका मांडत मुंबईतल्या उत्तर भारतीयांच्या दादागिरीला, एकाधिकारशाहीला आपणच आव्हान देऊ शकतो असे कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आखले गेले. मुंबईतील दुकानावरच्या पाट्या मराठीत असाव्यात हा जुना विषय पुन्हा नव्याने मांडला. हिंदी मराठी माध्यमांनी आपला टी आर पी वाढवण्यासाठी राज ठाकरे यांना मराठी समाजाचा नवा हिरो अशी प्रतिमा तयार करत चर्चेत ठेवले. दुसरे म्हणजे ज्यांनी आयुष्यभर शिवसेनेच्या मराठी अस्मितावादाला प्रांतीयवादी म्हणून हिणावले तेच विचारवंत, पत्रकार, अगदी समाजवादी मंडळीही राज ठाकरे यांच्या उदयामुळे शिवसेनेचे राजकीय नुकसान होऊ शकते या विचाराने भारावून राज ठाकरेंच्या मनसे पक्षाचे समर्थन करताना दिसले. आपल्याला मुंबईसहित राज्यभरातून प्रतिसाद मिळतोय हे लक्षात येताच राज ठाकरे यांनीही मनसेची स्थापना आपण जणू काही मराठी अस्मितेची लढाई चालवण्यासाठीच केली होती अशा आविर्भावात महाराष्ट्रभर सभा घेत सुटले. त्यांना लोकांचा चांगला प्रतिसादही मिळू लागला. राज्यातील आघाडी सरकारला हेच हवे होते. मुंबई, ठाणे आणि नाशिक पट्ट्यातील शिवसेनेला मिळणारी मते मनसेमुळे विभागली गेली तर त्याचा सरळ फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला होणार होता. म्हणूनच मराठी तरुणांची फौज जेवढी राज ठाकरे यांच्या मागे जाईल तेवढी शिवसेनेची राजकीय ताकद घटेल असे गणित होते.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. Shivsena, Shivsena, Shiv Sena.